सिन्नरमधल्या कोमलवाडीत यंदा तयार झाला तरुणांचा भैरवनाथ शेतकरी गट आणि गटाने मोठ्या हिमतीने उडी घेतली ती टोमॅटोच्या पिकामध्ये.
सर्व गटाने अ, tomato आणि एकच जात जात निवडली, ती म्हणजे वीस अठ्ठेचाळीस म्हणून. त्याचं कारण असं की त्या मालाला मागणी जास्त असते.
टोमॅटोच्या पिकासाठी लागणाऱ्या एका सुतळीपासून ते मल्चिंगपर्यंत प्रत्येक गोष्ट गटाने एकत्रच खरेदी केली.
आमच्या डोक्यात पहिले यायचं, गेल्या गेल्या काय आम्हाला बार्गेनिंग करा आणि डिस्काउंट किती देणार ते सांगा आम्हाला. एक लाख एक्केचाळीस हजार रुपयाची आमच्या गटाची बचत झाली होती. म्हणजे विचार जर केला तर दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये एका एका शेतकऱ्याची तिथेच उत्पन्न त्यांनी खिशात घातलं होतं.
संपूर्ण हंगामात एकूण एक एस ओ पीचं गटाने पालन केलंच, शिवाय आणखी एक भारी गोष्ट केली. रसायनांचा वापर कमी करत आपला मोर्चा वळवला तो नैसर्गिक कीड नियंत्रणाच्या पद्धतींकडे.
विषमुक्त tomato बनवण्यासाठी आम्हाला या दशपर्णी अर्क, बायोमिक्स, निमार्क ह्या सर्व गोष्टींचा फायदा झाला.
म्हणजे जो हजारो प्रजनन करणारा, जो अंडी देणारा जो पतंग होता तो एका चिकट सापळ्यामुळं, एका त्या कामगंध सापळ्यामुळं अटकला गेला आणि हजारो किडी तिथे जागेवर नष्ट झाल्या. ह्या एकात्मिक कीड व्यवस्थापनात आम्हाला भरमसाठ म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला.
मग हळूहळू हंगाम सरत आला. आले सुगीचे दिवस. लाल लाल टोमॅटोंनी शेत झालं लाले लाल आणि शेतकरी होऊ लागले मालामाल.
मालाची क्वालिटी इतकी सुपर होती की व्यापारी आप आमच्या गाडीजवळ यायचे. चालू रेटमध्ये जो भाव होता त्या भावापेक्षा एक पंचवीस ते तीस रुपये रेट जादा देऊन माल खरेदी करायचा आमचा व्यापारी.
बंपर उत्पादनासोबतच मिळाला बंपर नफा.
एक कोटी वीस लाखाचं उत्पन्न झालं आणि त्यामध्ये सर्व गटाचा एकूण जो खर्च जो झाला होता तो होता तेरा लाखाचा. म्हणजे गटाला पूर्ण शिल्लक राहिलेले पैसे जे होते ते एक कोटी सात लाख रुपये. एवढे पैसे इथून मागं आम्ही कधीच बघितले नव्हते.
आत्तापर्यंत कोणाच्या तोंडून ऐकलं नव्हतं, गावामध्ये नव्हतं ऐकलं की सात सव्वा सात लाख रुपये एकरी नफा राहू शकतो, हे अद्यापर्यंत घडलेलं नव्हतं.
एक विशेष आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावरती पसरला का अरे वा, हे पण होऊ शकतं किंवा इतका मोठा आकडा पण आपण क्रॉस करू शकतो.
कोमलवाडी गावात यंदाच्या दिवाळीची रौनकच काही और होती.
अक्षरशः मला असं वाटतं की पहिली दिवाळी एवढी थाटामाटात आणि एवढी जोरात झाली.
आम्ही सगळ्यांना एकमेकांना स्वीट स्वीटनी गोडतोंड केलं. त्यानंतर आम्ही तिथं फटाके वगैरे वाजवले. चांगल्या प्रकारे आनंद, इतका आनंद साजरा केला का याच्या अगोदर कधी प्रत्येकी माणसाने कधी असा आनंदच साजरा केला नव्हता, एवढा आनंद तिथे येऊन साजरा केला आम्ही.
एकत्र येऊन काहीही अशक्य नाही याचा आत्मविश्वास आज भैरवनाथ शेतकरी गटाने स्वतःच स्वतःसाठी हासिल केला आहे.
गटाचा खरा राज हा आहे का ज्यावेळी तुम्ही एकत्र याल तर तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि एकट्यानं जर राहिले ना तुम्हाला कोणी व्यापारी विचारत नाही, ना तुम्हाला दुकानदार विचारत नाही, कोणीच विचारणार नाही.
शेतकरी हा जर एकत्रित एक गटाने एका विचाराने जर शेती केली तर शेतकरी हा खरंच मालामाल होऊ शकतो.